तेरवाड ग्रामपंचायत सदस्या श्रीमती शोभा गोविंद आवळे यांनी गेल्या महिन्यात गणेशनगर येथे बस थांबा व्हावा यासाठी कुरुंदवाड एस टी आगारामध्ये कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं निवेदन दिलं होतं. परंतु शासनाची परवानगी नसल्यानं गणेशनगर येथे बस थांबत नव्हत्या. पण आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून कोल्हापूर परिवहन मंडळाच्या वतीनं आज परवानगीचा आदेश घेऊन महिला दिनादिवशी गोड भेट दिली. त्यामुळे गणेशनगरमधील नागरिकांच्यात आनंद निर्माण झाला असून येथील नागरिकांची समस्या जाणून घेऊन तेरवाड गावच्या विकासासाठी नेहमी सतर्क असणाऱ्या कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनने गणेशनगर येथील नागरिकांच्या सोयीसाठी पुढाकार घ- घडवून येथे बस थांबा व्हावा यासाठी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश आवळे यांनी पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला यश आलं. यावेळी त्यामुळे कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचं नागरिकांच्यामधून कौतुक होतंय. दरम्यान गणेशनगर येथे बस थांबा व्हावा यासाठी कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश आवळे, संचालक संदीप बिरणगे, सागर बिरणगे, उमेश शेडबाळे, सुरेश शेडबाळे, सुखदेव हेगडे, अमोल खोत, रमेश वडर, ऋषिकेश वसमाने आदींनी निवेदन दिलं होतं. तसेच गणेशनगर विनंती थांबा व्हावा यासाठी कुरुंदवाड एस टी डेपोचे मॅनेजर श्री पलंगे यांचं देखील सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.